हाय, नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना. तर म्हणताना ताई इतके दिवस कुठं गायब होती? लय दिवसातनं व्हिडिओ आलाय. लय म्हणजे बरेच दिवस झाला असते, 3-4 महिने झाला असते. पहिलाच व्हिडिओ आहे लय दिवसातनं काढलेला. आता काय चुकन ही होईल, लय दिवस झालं काय सवय नाही त्याच्यामुळं. तर असू द्या, सांभाळून घ्या. आणि इकडं तुम्हाला सगळं असं मोकळं मोकळं वाटत असेल. आता हे घर कोणाचं आहे तीच ओळखू येत नसेल. बघा, ही झाडं सगळी छाटले. तर असली घाण झाली होती ना त्या झाडांवर, असं म्हणजे हे आलं होतं, काय म्हणतात, हां, बुरशी आली होती. आणि पावसाची चिक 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 चिक, त्याच्यामुळं गवत बी हो का छोटं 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 उगावलं होतं. तर तिकडून खुरपत आणलंय आता आणि इकडं खुरपायचं चाललंय, थोडंसं राहिलं या. म्हणजे मी बी खुरापती नाही तर म्हणताना त्यांना खुरपायला लावलंय आणि ही नुसती व्हिडिओ काढते का काय. खुरपत होती, म्हणलं आधी व्हिडिओ काढून घ्यावं. आणि इकडलं बी कट केलं. दाराच्या मोहरं काय होत होतं, पोरं खेळायची इथं मोहरं आणि लय झालं होतं इथं सगळं वाट्यावर झालं होतं. म्हणजे अशी मोठी बी झाडं नव्हती, इथनं सगळी पसारली होती खाली. आणि बॅट बॉल ही खेळायची, बॉल ही गेलेला काय सापडत नव्हतं. त्याच्यामुळे वाईट स्वच्छता चालली आज घराच्या कडेने. इकडं ही पडलेलं सगळं गोळा करून अजून स्वच्छ करायचं आहे. तर असू द्या, चला खुरपून घेतो एवढं आणि झाडून बी काढायचं आहे सगळं, चकाचक करावं म्हणलं. या पावसाने, बारक्या पावसाने हो काही ह्या रानात तर काय झालंय, छोटं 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 गावात. मग अण्णांनी इथं औषध मारलं होतं, सुकलं बी होतं गावात, पण ती तसंच झाडायचं म्हणल्या हो काही इकडलं खुरापलं नाही अजून. तुम्हाला दाखवते हो का, हे असं दिसत होतं. मग तिला कसं तरी दिसतंय, त्याच्यामुळं म्हणलं एकदा स्वच्छ खुरपून म्हणजे रोजची रोज झाडलं म्हणजे चकाचक दिसत. लय घाण झाली होती. तर असू द्या, चला बघा कसा वाटला व्हिडिओ. लय दिवसातनं काढलाय, काय बोलाय आलं नाही <laughs> नीट व्यवस्थित. तर असू द्या, सांगा कमेंट करून सगळ्यांनी नक्की. असू द्या बघा.